काळजी करायला डॅडीला जाऊन फोन केला त्यांनी, मम्माला काच लागलाय, लवकर या म्हणून. काय लागलं मॅम मम्माला? काच लागलाय. आणि कसं काय लागलं मा एवढा? आणि तू लिपस्टिक काऊन लावायला त्याला?
राहण्यासाठी.
राहण्यासाठी. मला लाईट काच लागलाय तर क्रीम लावली मी.
मम्मा, हे बघ, हे बघ.
तर योगेशने मला लिपस्टिक लावली.
ते गेलं होतं काचमध्ये. हे बघ, हे बघ.
अरे, काढला तू?
हा, काढला.
कुठे लागला दाखव बरं.
हे बघ, हे बघ, हे बघा, एवढा काच आला.
हा, एवढा काच काढला बाबूनी माझ्या. पावडर लावायला त्याला, काच लावायला. हा, लय काच लागला मला, त्यामुळे मी लावलं नाही आले. पण योगेशने ती क्रीम लावलेली सगळी काढून टाकली आणि केव्हापासून माझी काळजी करायला पावडर लावायला आहे, क्रीम लावायला आहे, लिपस्टिक लावायला आहे कंटिन्यू. किती लेकराची माया असती ना. माझ्या योगेश तर लय माया करतो माझी, है ना योगेश? बघ कसा 15-20 मिनटं झालं माझ्या पायापाशी बसून आहे म्हणून मी पायवरी केला. माय, तू अंग कसं झालंय?
मला माहित आहे, हे किडा आहे ना, ते किडा चावले तुला.
किडा चावलाय मला.
हे बघ, एक एक किडा, हे हे एक हे एक, हे एक हे हे एक, हे एक काच इथं एक.
त्याला लावली लिपस्टिक त्याने. रक्त येऊ लागलं म्हणून. मा, एवढा काळजी करायला तू सांग लवकर, मम्माला काय लागलं?
The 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 the.
हा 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 हा, किती काळजी करायला ग कधीपासून. मला लागलाय काच, काच लागला इथे. योगेशनी रक्त येऊ लागलं म्हणून त्याच्यावर पावडर लावलं, क्रीम लावलं, चड्डीनं पुसून घेतलं आणि आता लिपस्टिक लावली ना, आता हे करायला त्याच्यातला काच काढायला आहे.
पाणी आणतो.
माय, आताच पुसून घेतलंस की?
पुसून नाही घेतलं काय?
बघा कसा काळजी करतो. डॅडीला फोन केला का नाही? हे डॅडीला म्हणला लगेच या. हा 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 हा. मधी काच आहे रे, लय मोठा काच टोचलाय पायात माझ्या.
कसा काळजी करायला बघा. मी जोरात ओरडले तसं पळतच आला, मम्मा काय झालं, मम्मा काय झालं म्हणत. है ना मा? गेम खेळत होता बाबू, पण धावत आला.
मी कोणता गेम खेळू लागलो ते मारायचा.
हा है ना. मग मम्मा मम्मा रडली की पळतच आला. मम्माला, मम्मा तुला काय झालं, काऊन रक्त यायले म्हणू लागला. मध्ये लय मोठा काच आहे, आता हे दवाखान्यात जावं लागलं संध्याकाळी.
मी पाणी आणतो जरासं नळचं.
नको ना माय, वरलं कशा करायला, एकदा पुसून घेतलंय ना. ही त्याने लिपस्टिक लावली. चला जाते मी संध्याकाळी दवाखान्यात. नको मा, पाणी सांडू नको मा, राहू दे. नको बेजार हो पिलू, राहू दे मा, राहू दे माय, राहू दे, नको बेजार हो, राहू दे. डॅडीला फोन केला, डॅडी म्हणतात मी 2 मिनिटात येतो. नका येऊ म्हणलं. चला.